मुलं दिसले पाहिजे ना आपण आज बाजूला.
Slow slow. नमस्कार, आम्ही आता जिल्हा प्राथमिक प्रशाला शाळा लक्ष्मीवाडी शिवराई या शाळेवर आलेलो आहे. इथं आम्हाला आमच्या निदर्शनास आलं की इथं कालच्या धरून शाळेमध्ये एकही शिक्षक हजर नाही आहे. त्यामुळे आता आपण मुलांना विचारू. इथे त्यामध्ये पालकवर्ग सुद्धा इथे हजर आहे. बरं, शाळा किती वाजता भरत सकाळी?
ना.
सर आलते का काल? तुम्ही सगळे काल पाहून इथं काल पण शाळेत आलते ना, आज पण आले ना?
किती वाजले आता?
आता किती वाजले?
आता किती वाजले मोबाईलला टायमिंग? आता 1:26 झाले आता या टायमिंगला.
आता 1 वाजून 26 मिनिटं झालेला आहे. अजूनही शिक्षकांचा पत्ता नाही. केंद्र प्रमुख काय करताय याच्यावर आमचा हा सवाल आहे सगळं सर्व पालक वर्गांचा. बोला, आता अध्यक्ष साहेब बोलतील. बोल. या पुढे या ना पोरं.
काय नाव रे तुझं?
सार्थक आणि
आज किती मुलं आले शाळेवर?
10:35.
हा, नाही नाही, 10:35ला. तुम्ही शाळेवर किती वाजता आले सकाळी? आज आले 9 वाजता आले.
9.
आणि बाकीचे मुलं कुठे आहे अजून?
बाकीचे येऊन गेले.
किती वाजेपर्यंत येत होते बाकीचे मुलं?
12:30.
12:30 वाजेपर्यंत येत होते.
बाकीचे नंतर 12:30 वाजता घरी गेले का?
शिक्षक नाही आले मग.
तुम्ही इथंच थांबले का?
हा, पुढे तुझं काय नाव आहे?
राजवीर गणेश.
राजवीर गणेश.
दिके.
हा, तू कधी आला शाळेत आज?
9 वाजता.
9 वाजता. शाळेवर सर होते आज?
नाही.
नव्हते. किती बाकीचे किती मुलं हजर होते आज? पूर्ण मुलं होते का आलेले?
नाही.
काही रिटर्न गेले का पूर्ण थांबलेले आज?
रिटर्न गेले.
गेले काही रिटर्न? तू काय नाव तुझं?
मयूर संदीप बनकर.
महेश बनकर. काल सर होते की इथे शाळेवर? काल नव्हते.
नाही.
आज?
नाही.
आज पण नव्हते. तुम्ही शाळेवर सकाळपासून आलेले, कोणी शिक्षक आलेच नाही आज कोणीच?
हो. नाही.
तुझं काय नाव?
ओम सुनील आहे.
आज तू किती वाजता शाळेत आला?
9 वाजता.
9 वाजता. शाळेवर सर होते का आज? त्याच्यानंतर मग तू कुठे गेला होता मग? नाही, त्याच्यानंतर तुला तुम्हाला आम्हाला बोलायला कोण आलं?
आम्ही राजवीर.
कोण कोण आलं होतं? उभे राहा मला बोलवायला. मी शाळेचा अध्यक्ष आहे. मी अक्षरशः शेती काम करतो आणि मी शेतात पाणी भरत असताना हे मुलं माझ्याकडं 1:50ला, 12:50ला माझ्याकडे आले आणि शाळेवर कुठलाही शिक्षक आज नसल्यामुळं, कालपासून शिक्षक नसल्यामुळं आम्ही आज पालक लोकांनी आज इथं आज शाळेला लॉक लावणार आहे आणि कुठलाही शिक्षक उद्या आला तर त्यांनी आम्हाला उद्या सांगायचं की आम्हाला शाळेला 2 दिवसापूर्वी शिक्षक का नाहीये, तर आम्हाला उद्या याचं उत्तर पाहिजे. जो बी शिक्षक येईन त्यांनी त्याचा अधिकारी सोबत घेऊन इथे यायचंय आणि आम्हाला उत्तर द्यायचंय की आमच्या शाळेवर शिक्षक का नाही आज. ठीक आहे, बस.
अण्णा बोला.
नाही, आता आपल्याला काय बोलायचं?
नाही नाही, इथं शिक्षक का तुम्ही इथं पाहिलं ना सर, काल शिक्षक
अण्णा, तुम्हाला सकाळी इथं शिक्षक कोण दिसले का इथं?
नाही नाही, कोणीच नव्हतं.
तुम्ही काय करत होते, मुलं काय करत होते आज?
नाही दिसले ना?
ठीक आहे, मुलं आता इथे रोडवर पळायचे, मी त्याला वापस धाडायचो.
अक्षरशः इथं जवळ रस्ता आहे, डांबरी रोड फुल चालतो तो. आता मुलांना कोणी सुरक्षा द्यायला नाही इथं. चला लावा लॉक लावा, चला मुलांना जा घरी, सुट्टी आता.
बाय लॉक लॉक शाळेतला लॉक दाखव पहिले. मी काय म्हणतो, शाळेतला पाहिजे, शाळेतला लॉक दाखव. हे शाळेचे लॉक आहे आणि बाहेरचा लॉक
पाहिलं नाही.
चला चला असं कर. ये, त्याला कुठे गेलं? लॉक दाखव. शाळेचं लॉक दाखव. हे शाळेचं ऑफिस टायमिंग, हे शाळेचं ऑफिस आहे. आज टायमिंग झालं 1 वाजून 29 मिनिटं टायमिंग झालेलं आहे. आणि शाळेचं ऑफिस आहे, त्याला पण लॉक लागलेला आहे. आणि शाळेचे वर्ग आहे दोन्ही, याला पण नाही शाळेने शिक्षकाने काल लॉक लावून गेलाय परवा, अजून कोणी शिक्षक आलेले नाही. त्याच्यानंतर आम्ही आज आमचा स्वतःचा लॉक बाहेरच्या गेटला लावणार आहे आणि उद्या आम्ही संबंधित अधिकाऱ्याला विचारणार आहे आमची शाळा काल का बरं बंद होती.
कोणतं एक मधून लावा ना एकदा.
जवळ जवळ लॉक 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 जवळ.
पोरं या इकडे.
या नाही पोरं जात काय त्यांना, पोरं लॉक लावलं पोरं.
व्हिडिओ कट करा आणि फोटो काढा इकडे.